हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर हा व्हिडिओ मी जाणून बुजून करते, कारण मला दोन अशा कमेंट आल्या होत्या की ताई तुझं मला किचन बघायचं आहे, कारण माझ्या व्हिडिओमध्ये ना बऱ्याचदा मी असे इकडनं तरी शूट करत असते किंवा तिकडनं तरी शूट करत असते. मग तेव्हा ते बघायला असं वाटतं की मी माझं किचन कुठे आहे नेमकं, हॉलमध्येच आहे का? कारण असं एक दोन वेळा असं आलं होतं की तुझं 1 RK आहे का? तर म्हटली चला आपण एक छोटासा व्हिडिओ तो छोटाच होणार आहे, पण थोडंसं सांगूया की माझं किचन कसं आहे. होम टूअर तर मी नक्कीच देणार आहे ह्या दिवाळीमध्ये, 100% माझं होम टूअर असणार आहे. त्यामुळे म्हटली चला किचनचा जो काही माझा आकार आहे किंवा किचन कशा पद्धतीने आहे, मी कसं ठेवते, किती माणसं त्याच्यामध्ये उभी राहू शकतात, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करते की मी जिथून उभी आहे ना तर तिथून माझं किचनची एंट्री आहे आणि हा जो पूर्ण आहे तो पूर्ण माझा हॉल आहे. हे जुनं रिसेल कन्स्ट्रक्शन असल्यामुळे ना त्याचं एरिया जो आहे तो थोडा असा होता, म्हणजे असा आयताकृती होता आणि इथे थोडंसं पोर्शन होता. मग इथे काही आपण बाथरूम वगैरे देऊ शकत नाही असं बिल्डरचं त्यांची रचना होती. त्यामुळे मग काय केलं त्यांनी की त्या साईडला बेडरूम, इथे हॉल आणि ह्या आतमध्ये आहे तिथे टॉयलेट बाथरूम आणि मग हा जो स्पेस दिलेला आहे त्यांनी तर तो किचनसाठी दिलेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये असं दिसून येतं की माझं किचन जे आहे हे हॉलमध्ये अजिबात नाही. हा जो तुम्ही पोर्शन बघताय तर त्या साईडला जे आहे ना तर तिथे गॅलरी आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या आम्ही इंटेरियर करू शकतो, पण आता नाही, 1.5 वर्ष झाली आहेत. त्याच्यामुळे इंटेरियरचं काम किंवा इंटेरियरचं नावच अजिबात मी आता घेणार नाही सध्या तरी. फक्त काही गोष्टी नाही आहेत घरामध्ये तर त्या मी आणण्याचा प्रयत्न करते. जसं AC झालं, अजून बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आमच्याकडे नाही आहेत त्या मी आणण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे इंटेरियरचं आता सध्या तरी आम्ही नाव काढणार नाही आहोत. मला वाटतं दोघांसाठी म्हणजे 3 माणसांसाठी एवढं काय लागतं घरामध्ये की जेणेकरून आपल्याला भरपूर असं 4-4 5-5 किंवा 10 लाखाचं इंटेरियर केलंच पाहिजे किंवा काय पाहिजे. नॉर्मली आपल्या जे आपल्याला वेगळं असं इंटेरियर मिळतं म्हणजे गरजेच्या गोष्टी असतात तर तेवढ्या तर माझ्या घरी आहेत. त्याच्यामुळे मला आता सध्या इंटेरियरची अशी उणीव भासत नाही. पण हे जे तुम्हाला दिसते ना आता सध्या करेक्ट आहे, कारण माझा दरवाजा जो आहे किचनचा तर तो हॉलमध्ये दिसतो, हॉलला कनेक्ट करून आहे. त्याच्यामुळे ना आयांश काय करतोय किंवा म्हणजे कोण आलं किंवा काय झालं किंवा आयांश स्टडी करतोय किंवा काय करतोय तर मी स्वयंपाक करत करत त्याला बघू शकते, स्वयंपाक करत करत त्याच्याशी खेळू म्हणजे त्याच्याशी मी इन्व्हॉल्व्ह होते. कारण ऑब्व्हियसली मी 7-7:30 वाजता घरी येणार, त्याच्यानंतर मला त्याला वेळ द्यायला मिळत नाही. मग मी काय करते, थोडं थोडं स्वयंपाक करत करत त्याच्याकडे बघत असते, त्याच्यासोबत खेळत असते. इव्हन तो तुम्हाला ती माझी खिडकी दिसते ना, तर तिकडनं आयांश जर समजा बाहेर खेळत असेल तर तिकडनं सुद्धा मला दिसायला बरं पडतं. म्हणून मग मी कसं काम करत करत ते करत असते. तर पूर्णपणे किचनचे मला जे काही बेनिफिट आहेत हे इथे ओपन असल्यामुळे ह्या गोष्टी आहेत की कोणी आलं किंवा कोण काय करतोय, हॉलमध्ये कोण आहे, आयांश काय करतोय, ह्या ओव्हरऑल गोष्टी बघण्यासाठी मला त्याचा खरंच खूप फायदा होतो. हे आम्ही झाकू शकतो, पण मग हे झाकलं की ही जी भिंत आहे तर मग ही भिंत आम्हाला ओपन करावी लागेल आणि ऑब्व्हियसली सगळी तोडफोड. त्याच्यामुळे सध्या मी म्हणाले की सध्या कुठलंही सिव्हिल सिमेंट काही काम करायचं नाही, काही काम करण्याचं. फक्त एक गोष्ट अजून प्रॉब्लेम झाला आहे, तो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन, कारण मी गिझर झालं होतं, गिझर इन्स्टॉल नंतर झालं होतं, तर तिथे सुद्धा थोडासा मायनर इश्यू झाला आहे, तर तो सुद्धा तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी सांगेन. पण आम्ही हे आहे ना ते आम्ही तोडू शकत नाही आहोत, कारण मग पुन्हा सिव्हिल किंवा लादी सिमेंट ह्याचं सगळं पुन्हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे ही भिंत इथे शिफ्ट करा, त्याच्यानंतर ते ओपन करा, इथे आमचा माझा कट्टा आहे तो शिफ्ट करा, त्याच्यामुळे ते सुद्धा खर्चिक आहे माझ्यासाठी. आणि आता सध्या मी म्हटली अजिबात करणार नाही, कारण ह्या गोष्टी इकडे तिकडे शिफ्ट करायच्या म्हणजे 50, 60, 70 हजाराची अमाऊंट पाहिजे आणि आत्ताच्या घडीला मला 2 वर्षात पॉसिबल नाही. जर जमलंच, तुमचा छान सपोर्ट आला, मी तेच प्रयत्न करते की अजून गोष्टी डेव्हलप किंवा अजून अपडेट होण्यासाठी अजून किती मेहनत करता येईल आणि त्या मागचा मोबदला नाही, पण बोलतात ना काहीतरी करायचं आहे, ती जिद्द आहे, ती भूक आहे, ह्यासाठीच मी प्रयत्न करते. नाहीतर मी खुश असती 10 to 6च्या जॉबमध्ये सगळ्या गोष्टी चालत आहेत वगैरे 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 XYZ. पण मला अजून काहीतरी, कारण मला अजून ह्या गोष्टी ऐकायला मिळतात की तू काय करतेस, तुझ्याने काय होतंय, ह्या त्या गोष्टी सगळेच जण करतात, पण ते सोडतात, तो एक भाग सोडतात. मला माझ्यातलं मी जी कोण आहे किंवा माझ्यातली जी स्किल आहे ना ती मला बाहेर काढायची आणि म्हणून मी हे सगळं करते. त्याच्यामुळे तुमचा मला सपोर्ट फार महत्त्वाचा आहे. जाऊ दे, मी कुठल्यातरी वेगळ्या टॉपिकवरती आली, कधी कधी अशी फ्लोमध्ये गेली ना की कुठेतरी मला स्टॉप करावं लागतं. एनिवे, तर आता तुम्हाला मी दाखवते की माझं किचन कसं आहे. इकडनं मी इकडनं अशी एंट्री केली की फक्त माझा हा प्लॅटफॉर्म आहे, हा प्लॅटफॉर्म तुम्हाला दिसतोय आणि बस इथे एक कॅबिनेट करून घेतलेला आहे आणि इकडची बाकीची सगळी कॅबिनेट करून घेतली. हा जो प्रकार दिसतोय तुम्हाला, हा म्हणजे फक्त दोघं किंवा तिघं उभी राहू शकतात. म्हणजे एक स्वयंपाक करणार असेल तर एक त्याच्यासाठी हेल्पला आणि एक आहे मग ते किचनमध्ये तिथे ती भांडी घासण्यासाठी, आणि हे तिघंच म्हणजे ओव्हरऑल जर तिघं उभं राहायचं असेल तर तिघांसाठी आहे. आणि त्याच्यानंतर मग हा फ्रीज येतो, फ्रीज छोटा आहे आणि त्याच्याच बाजूला आहे जो आपला वॉशिंग मशीन आहे. आणि ती वॉशिंग मशीनचा तो एक पर्टिक्युलर दिलेला त्यांचा एरियाच असतो, म्हणजे सगळ्यांना सेम असते ती साईज, त्याच्यामुळे तेवढंच बसलं. इव्हन इथे पण काहीतरी बसू शकतं, पण त्याच्यामुळे मी सध्या आता इथे टाकी ठेवली, कारण तिथे माझं डीमार्टचं सामान वगैरे असतं, पिण्याचं पाणी असतं आणि छोट्या मोठ्या काही गोष्टी, कारण प्लॅटफॉर्म छोटा असल्यामुळे मग स्वयंपाक जास्तीचा असेल तर मग मी ते खालती ठेवते आणि ते सगळं हॉलमध्ये दिसून जातं, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही. हां, पण अजून जर गोष्टी काही आल्या, जसं केटल आलं किंवा ओव्हन आलं, ओव्हन आहे घरी माझ्या, पण मग त्याला ठेवायला जागा नाही आहे, त्यामुळं मग आता विचार केला 1-1.5 वर्ष तरी असं काही काम करणार नाही ज्याने आम्हाला खर्चिक पडेल. आणि आता सध्या 3 जणांसाठी काही एवढं भरमसाठ पाहिजे वगैरे नाही, ह्याच्यामध्ये इनफ होतं. ह्याहूनपेक्षा खूप लोकं कमी याच्यामध्ये राहतात.
मी तर खूप खुश आहे की ॲटलिस्ट मला एवढं तरी वापरायला मिळतं आहे. एवढ्या साऱ्या गोष्टी आहेत, नाही तर खूप जण खूप छोट्या छोट्या कंजेस्टेड गोष्टीमध्ये राहतात. मी पण त्याच्यातूनच आली आहे, एकदम स्लम एरियातून. त्याच्यामुळे मला माहिती आहे की किचन काय असतं, घर काय असतं, 10 बाय 10ची रूम काय असते. त्यामुळे मी हे म्हणेन की हे माझ्यासाठी खरंच खूप छान आहे, म्हणजे खूप माझ्यासाठी भरपूर आहे, ते भरपूर आहे मी असं म्हणेन, कारण हे लोकांना मिळत नाही. त्याच्यामुळे मी खूप स्वतःला हॅपी समजते, खूप समाधानी आहे की ॲटलिस्ट एवढं आहे ना तर खूप आहे माझ्याकडे, म्हणजे प्रचंड आहे, मी एवढं समजते. आणि त्याच्यानंतर काय माहिती आहे का, ह्या तीन ज्या कॅबिनेट दिलेत ना, तर त्याच्यामध्ये माझे खाऊचे डबे, तांदळाचे डबे, पिठाचे डबे हे सगळं राहू शकतं. ह्या साईडला जे आहे तर त्याच्यामध्ये बरण्या वगैरे होतात. आणि हे जे त्या तीन सेक्शन आहेत तर त्या सेक्शनमध्ये भांडी, ताटं, पेले, कप, सगळं सगळं, कढई, टोपं बिपं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तिकडचा जो कॉर्नरचा आहे ना तर त्याच्यामध्ये मी डिटर्जंटचं सामान शक्यतो नाही आहे, पण बोलतात ना कधी कधी आपल्याला लागतं, एक्स्ट्राची गोष्ट असते, किंवा मग काय म्हणू शकतो आपण, त्याच्यामध्ये पितांबरीचं हे आहे, एक दोन खाली डबे आहेत माझे तांदळाचे, अजून माझं जे कांदा बटाट्याचं सामान होतं ते तिथे आहे. मग तिथे मग पुसायचं वायपर ठेवलेलं आहे किंवा एक्स्ट्रा जे खाली डबे लागतात आपल्याला तर ते ठेवलेले आहेत. मग त्याच्यानेच ते भरून ठेवलं आहे. आणि तो कसा सिंक एरिया आहे त्याच्यामुळे कसं त्याच्यामध्ये खाऊचं कुठलं सामान ठेवलं नाही किंवा असं जेवणाचं कुठलं सामान ठेवलं नाही, कारण की वास वगैरे येऊ शकतो. बोलतात ना कधी नाही तर ते ड्रेनेज आहे तर कधी हे होऊ शकतं, लिकेज होऊ शकतं किंवा एक वेगळा स्मेल येऊ शकतो. त्याच्यामुळे मी तिथं काही ठेवलं नाही. त्याच्यामुळे मला इनफ होतो हा प्लॅटफॉर्म. सो एवढं सगळं आहे. आणि बाकी इथे जे शेल आहे त्याच्यामध्ये सगळ्या माझ्या बरण्या आहेत. आणि खूप जणी आता हा व्हिडिओ बघून बघून म्हणाल की ताई तू होम टूअरच दे ना, तर होम टूअरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बोलणं पॉसिबल होत नाही, म्हणून मी सेपरेट व्हिडिओ केला. आणि माझ्या किचनमध्ये मी सामान कसं मॅनेज केलं हे सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेन. मी आता प्रयत्न करते शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत, म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ ॲटलिस्ट का होईना तुमच्यासोबत मी ते शेअर करावं, कारण भरमसाठ व्हिडिओ सगळं झालं तर मला एडिटिंगला सगळ्या गोष्टींना खूप प्रॉब्लेम होऊन जातो. तेवढा वेळ नसतो माझ्याकडे की 15-15, 14-14 मिनिटाचे व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करा, एडिट करा. त्याच्यामुळे तर दिवाळीमध्ये फक्त टूअर दिला जाईल. आणि आता मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत, फक्त किचनमध्ये काय काय ठेवते ना हे मी ह्याचं सेपरेट मी तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला व्हिडिओ नक्की शेअर करेन. चला आता हा मे बी 7-8 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. होप सो एवढं तरी मी मला थोडा का होईना ज्या कमेंट येतात त्यांना ह्या व्हिडिओमार्फत कळालं असेल की माझं किचन हे हॉल मध्ये नाही आहे, हॉलमध्येच एंट्रन्स आहे त्याचा. पण जर हे सेपरेट करायला लागलो तर पूर्णपणे सेपरेट होऊ शकतं, कारण मी फर्स्ट फ्लोअरला आहे, त्याच्यामुळे 4 माळ्याची बिल्डिंग असल्यामुळे ना थर्ड म्हणजे तिन्ही माळांनी त्यांचं किचन पूर्ण सेपरेट केले. फक्त माझंच एकटीचं आहे ते सेपरेट झालेलं नाही आहे, ते मी करू शकते, ते आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळे जे बिल्डरने बांधकाम केलेलं आहे ते अशाच पद्धतीचं केलं आहे, फक्त हाच सेक्शन आहे तो तसा दिलेला आहे. त्यामुळे माझं कदाचित तुम्हाला असं व्हिडिओमध्ये दिसत असेल की हॉलमध्येच किचन आहे का, तर तसं नाही आहे. किचन पूर्णपणे डिफरंट आहे, सेपरेट आहे, सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत अशामुळे.
तर चला आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता मी नाश्ता करते, पुरणपोळी केली आज नाश्त्यासाठी आणि डब्यासाठी केलेला आहे पावटा सोयाबीन भात, मग तेवढाच घेऊन जाईल. आणि संकष्टी असल्यामुळे बघा संध्याकाळी जर मला चांगला छान व्हिडिओ जर करायला मिळाला तर नक्कीच तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.